नमस्कार, आपण पाहत आहात BJN Live News.
Buddha. ऐसा चाहू राज मैं जहाँ मिले सबन को अन्न, छोटे बडे सब सम बसे रहे रैदास प्रसन्न. ज्या काळामध्ये इथल्या व्यवस्थेनं आम्हाला गुलामीत छळलं होतं, अशा व्यवस्थेमध्ये एक क्रांतिकारी पुरुष जन्माला आला आणि ज्यांची आपण आज जयंती साजरी करतोय असे गुरु रविदास महाराज. ज्या संत कबीरांनी संत रविदासांना गुरु मानलं ते संत कबीर. वेद ही झूठा, शास्त्र ही झूठा, भक्त कहा से पहचाने. जाजा ब्रह्मा तू भी झूठा, तेरी साकी तुम्हें जाने. पूजू कबीरा पूजू रविदासा, गावे सेना रावी. एक सेना समाजातला व्यक्ती जन्माला येतो, तो रविदासांना गुरु मानतो आणि आदर्श मानून तो त्याची व्यवस्था उभा करण्याचा प्रयत्न करतो असे संत सेना महाराज. कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, तुमच्या माझ्या स्वातंत्र्याच्या आंदोलनाला सुरुवात करणारे राष्ट्रपिता ज्योतिराव फुले, सावित्रीमाई फुले. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल. तुम्हा मला गुलामाला गुलामीची जाणीव करून देणारे विश्ववंदनीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, संत गाडगेबाबा, अण्णाभाऊ साठे आणि ज्या ज्या महापुरुषांनी तुमच्या माझ्या उद्धाराचं कार्य केलं अशा सगळ्या बहुजनांच्या महापुरुषांना पहिल्यांदा अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक पितृतुल्य दादासाहेबजी काटकर, लक्ष्मण काका घुमरे, आदरणीय आमचे काका बिडवे काका, या कार्यक्रमाच्या संयोजनामध्ये जे सातत्यानं फिरतायत आमचे प्राध्यापक DR Mali sir आणि सन्माननीय विचारमंच. मला असं वाटतं घुमरे काकांनी आता एक विषय सांगितला की या देशामध्ये चर्मकार समाजाची सगळ्यात जास्त पॉप्युलेशन आहे, लोकसंख्या आहे. म्हणजे आपण इथं बसलो एवढे आपण नाही, आपण किती आहे माहिती आहे तुम्हाला? या संबंध देशामध्ये जर अनुसूचित जाती आणि जनजातीचा जर आकडा काढला, त्या अनुसूचित जातीमध्ये 40% लोकसंख्या फक्त संबंध देशात चर्मकार समाजाची आहे. किती टक्के? 40%. तुम्ही इथं बसले, आमचे काय 10-20 घर आहेत अशी तुमची भावना आहे की नाही? आहे की नाही? पण तसं नाही. जर संबंध देशामध्ये तुम्ही गेले तर किमान 40% जो भाग आहे तो हा चर्मकार समाजाचा आहे आणि हा सगळ्याचा सगळा 40% चर्मकार समाज जो आहे तो अतिशय स्वाभिमानी, अतिशय कर्मठ आणि अतिशय या देशातल्या फुले शाहू आंबेडकरी विचारधारेला मानणारा वर्ग आहे. जर इथं बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना महाराष्ट्रात झाली तर अख्खा उत्तर भारत बंद करणारा चर्मकार समाज आहे.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जी महार नावाची जात आहे महाराष्ट्रामध्ये, है ना, बाबासाहेब आंबेडकरांची ती कास्ट होती, जन्माला त्या घरात आले, परंतु त्या बाबासाहेब आंबेडकर शूद्रपूर्वी कोण, अस्पृश्य मूळचे कोण या ग्रंथामध्ये बाबासाहेब आंबेडकर उल्लेख करतात की महाराष्ट्रीयन लोकांची भाषा म असल्यामुळे च चा आणि म चा फरक झाला आणि च चा म झाला, महाराष्ट्रात चर्माराचा महार झाला. बाबासाहेब आंबेडकर पुरावा देतात, सांगतायत. म्हणजे जेही तुमचे आज दुसरे महार बांधव आहेत जे महाराष्ट्रामध्ये राहतात, ज्यांनी इथली व्यवस्था 1956ला नाकारली आणि बुद्धाचा जो आपला मूळ धर्म होता त्या मूळ धर्मात ते परत गेले, असे जे बौद्ध बांधव आहेत ते तुमचे सोयरे आहेत. मग हे आम्हाला स्वीकारावं लागेल, हे तुम्हाला मला हे स्वीकारावं लागेल, आपली मानसिकता बनवावी लागेल. मी नेहमी गेल्या 2016 पासून दादासाहेब आणि माळी सरांच्या संपर्कात असल्यामुळे प्रत्येक चर्मकार समाजाच्या लग्नामध्ये, मौतीमध्ये आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये असतो. मला बरेच जण प्रश्न करतात, तुम्ही कोणते चर्मकार आहे? मला बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला, भाऊ नेमके तुम्ही कोण चर्मकार आहात? मला नंतर मी माळी सरला म्हटलं, सर मला असा प्रश्न काय विचारतात? तर ते विचारतात तुम्ही पैठणकर आहे, मग काटकर पैठणकर हे सोयरे असतील, मग मराठी चर्मकार असेल, है ना, किंवा मग एक तर हिंदी चर्मकार असेल. असा प्रश्न जो आहे असा कितीतरी जणांनी मला विचारला, पण मी त्यांना सांगितलं मी दोन्ही चर्मकार नाही, मी हाडा मासाचा चर्मकार आहे, बस. याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणताही चर्मकार नाही. कारण हे शरीर जे आहे हे संबंध शरीर जे हाडामासातून बनलेलं आहे. उत्तर भारतामध्ये ज्या पद्धतीने आमच्या चर्मकार बांधवांची प्रगती झाली, तुम्ही जर बघितलं, तुमच्या लेकरांना सांगा, तुमच्या घरातल्या लहान मुलांना मुलींना सांगा कशामुळे झाली, हे विचार परिवर्तनामुळे झाली. त्यांनी बाबासाहेबांचे विचार परिपूर्ण स्वीकारले. या देशामध्ये जर महाराष्ट्रातला जो महार जातीचा व्यक्ती बौद्ध झाला तोच उत्तर भारतामध्ये तुम्ही गेला तर पूर्णच्या पूर्ण चर्मकार समाज हा बौद्ध झालेला आहे. तुम्हाला माहित आहे की नाही मला माहित नाही. सगळे A to Z 100%, 100 and 100%. तुम्ही MP पासून पुढे गेले, आमचे नावं बदलतात, आम्ही कुठे जाटव होतो, कुठे मेघवाल होतो, है ना. जे आम्ही जसं जसं प्रांताच्या पुढे जातो या सगळ्याच्या सगळ्या लोकांनी क्रांती केली आहे. आणि ही जी क्रांती केली आहे ही फक्त विचारधारेच्या आधारावर केली आहे. आज जो समाज दिसतोय या समाजाची जी प्रगती आहे ही फक्त ज्या फक्त आपल्या शिक्षणामुळे झाली आहे. आपल्याकडे काही नव्हतं, एक रापी होती, बरोबर आहे ना. खूप कमी लोकांकडे, म्हणजे अतिशय कमी लोक आहेत की ज्या लोकांकडे अक्षरशः 1-2 एकर शेती असेल, खूप कमी लोक, ते वतनदारीत मिळालेली असेल. पण त्या काळात मी तर माझा जन्म नव्हता, पण जानोजी घुमरेंचं नाव तुम्ही सगळ्यांनी ऐकलंय. असं कोण नाही महाराष्ट्रात नाही की जानोजी घुमरेला कोणी ओळखत नाही म्हणून.
है ना, लक्ष्मणराव भुमरे त्यांचे चिरंजीव का लक्ष्मण, तुम्हाला सगळ्यांना इतिहास माहित आहे. त्या काळामध्ये या लोकांनी इथल्या व्यवस्थेच्या विरोधात संघर्ष करून तुमच्या माझ्यासाठी हक्क अधिकार मिळवले. बाबासाहेबांनी शिक्षणाचं साधन आम्हाला दिलं आणि या शिक्षणाच्या साधनातून हा समाज उभा राहिलेला आहे. निश्चितपणे रविदास महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण एक प्रेरणा घेऊया आणि प्रण घेऊया, आम्ही आमच्या मुलांना शिकवलं पाहिजे, आम्ही आमच्या मुलांना शिक्षण दिलं पाहिजे. जोपर्यंत आम्ही आमच्या मुलांना शिकवणार नाही, घरात खायला नसलं तर चालेल, घरातली भांडी मोडा, है ना, 1 किलो मटण खाण्याऐवजी पावभर खा, म्हणतो खाऊ नका, पण तुमच्या पोराची शाळेची फी भरा, पोरांना शाळेत पाठवा. आमच्याकडे नवीन व्यवस्था पाहतोय, विशेषतः आमच्या समाजामध्ये काय होतंय, पोरग पाचवीत नापास झालं तर बाप डायरेक्ट म्हणतं, बाबू आता काही कामाचं नाही, वय शेतात वय मजुरी करायला. आणि ही शेतात जाऊन मजुरी करण्याचं काम, शेतात जाऊन राहण्याचं काम जर आमची मुलं करत असतील तर येणारे दिवस पुन्हा तेच असतील. पुन्हा गावाकुसाबाहेर बसून तीच हाडं मासं, तीच कातडं, तीच चप्पल, तीच ढोरं, तीच गुरं, याच्या व्यतिरिक्त आमच्यासाठी काही राहणार नाही. म्हणून शिक्षण आमच्यासाठी महत्वाचं आहे. शिक्षित व्हा आणि खऱ्या विचाराला स्वीकारा. जे खरे विचार आहेत, जे परिवर्तनवादी विचार आहेत, त्या विचारांना स्वीकारा. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझा सन्मान केला त्याबद्दल आभार, धन्यवाद.